वसुंधरा दिवस बावीस एप्रिल रोजी जगभरात साजरा केला जातो. वसुंधरा दिनाविषयी आणि पृथ्वीवर होणाऱ्या वाईट परिणामापासून पृथ्वीला कसे वाचवायचे हे जाणून घेण्यासाठी जगभरात विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. The grey water project California U S एद्वारे दरवर्षी आंतरराष्ट्रीय आर्ट स्पर्धा आयोजित केली जाते. यंदाच्या स्पर्धेत पंधरा वर्षीय गौरी bhavnesh behare हिने ड गटात द्वितीय क्रमांक मिळवून ही स्पर्धा जिंकली आहे. गौरी बेहरेला अचिव्हमेंट सर्टिफिकेट आणि पन्नास डॉलरचे बक्षीस प्रदान करण्यात आले. The grey water प्रोजेक्टने आयोजित केलेल्या कला प्रदर्शनात गौरी बेहरेची पेंटिंग प्रदर्शित करण्यात आली. कला प्रदर्शनाला आलेल्या सर्व अमेरिकन लोकांनी भारताच्या बालकलाकारचे कलाकृतीचे कौतुक केले. जगभरातून एकशे पन्नासहून जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. स्पर्धेचे जज स्टीव्ह इव्हान्स, गेल बॅक, बेथ रेसलर यांनी विजेत्यांची निवड केली. The grey water प्रोजेक्टच्या संस्थापक श्रेया रामचंद्र हिने संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. यासोबतच गौरी बेहरे हिने अनुराग्यम दिल्ली आणि जे पी आर्ट चेन्नई तामिळनाडू येथे आयोजित वसुंधरा दिवस राष्ट्रीय कला स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून यंदा ही हॅट्रिक केली आहे. गौरी हिने यावर्षीसुद्धा वसुंधरा दिवस व एकंदर तीन स्पर्धा जिंकल्या आहेत. गौरी बेहरे ही स्कूल ऑफ स्कॉलर अमरावतीची दहावीची विद्यार्थिनी आहे. यावर्षी गौरीने दहावीची परीक्षा दिली आहे. बी एस सीच्या निकालाची प्रतीक्षा सुरू आहे. गौरी बेहरेला भविष्यात डॉक्टर व्हायचे आहे. असेच भविष्यात गौरी बेहरेने प्रत्येक आव्हानात यश संपादन करावे अशी आशा मित्र आणि कुटुंबियांना आहे. स्पर्धा कार्यक्रमाच्या संयोजक श्रेया रामचंद्रन, सचिन चतुर्वेदी, ममता रजक, डॉक्टर जया प्रिया, मीरा वैष्णव या सर्वांनी गौरीला शुभेच्छा दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.